तुझे नाव काय?
बाबा.
मम्माचे नाव काय?
मम्मा.
डॅडाचे नाव?
I.
रात्री कोणाच्या बाजूला झोपलेली?
आजी.
आत्तीच्या बाजूला झोपलेली.
आदू.
अच्छा, आत्तूच्या बाजूला झोपलेली. दोघींच्या बाजूला झोपलेली.
आ.
झोप आलेली? तुम्ही घाबरले का रे बेटा?
आ. ई.
खिशात पैसे आहेत खरंच तुझ्या? माझ्या खिशात नाही बेटा, माझ्या पॉकेटमध्ये नाही आहे.
मम्माकडे तर पैसेच नाही आहेत.
परत आली, परत आली बुज्जी.
बापरे, पडशील. दे घालते तुला, दे घालते.
बुज्जी, इथे नको येऊ, नको येऊ बेटा इथे सारखं सारखं.
धर.
Good morning friends, welcome to the new vlog. पूजाचा अजून हड्डी पेन होते फ्रेंड्स, हात पाय थोडंसं आणि थोडंसं डोकं दुखतंय ना. ताप आमच्या दोघांचाही बऱ्यापैकी गेलाय.
गेलाय.
खरं तर ह्याचं ना सगळं क्रेडिट मामी, सोनी, गुड्डी. मामीनी रात्रीचं जाऊन फ्रेंड्स डॉक्टरांना ते कॉन्टॅक्ट करून त्यांनी ती गोळी आणली रात्री मिडनाईट 12च्या नंतर त्यांनी त्या वेगळे कॅप्सूल आणली.
हा.
ते बोलले डॉक्टरांनी सांगितलं की खाल्ल्यावरती बरं होणारच. आणि त्या गोळी खाल्ल्यानंतर जो फरक पडला आहे त्यात मामीने नंतरला शेक दिला आम्हाला पाठीमध्ये, शेकच ना, पूजाची नजर काढली. त्याच्यामुळेच जेवढं पण आहे तेवढं बरं वाटतं फ्रेंड्स, सिरियसली. अरे तू परत आली? हो, जा ना बेटा इथून, इथं कशाला येते तू? आता तशीच चालायला लागली. सगळं बघून करायचं सगळं. थोडंसं वॉक करायला आलेलो फ्रेंड दुपारचं, कारण की आता एक दोन दिवस झालं घरातच बसून आहे, तर थोडंसं ऊन आहे, सनलाईट घेऊ थोडंसं म्हणून थोडंसं बाहेर आलो. राऊंड मारूनच झाला होता फ्रेंड्स आणि आज थोड्या वेळ जाऊन बसलो तर तितक्यातच पाऊस चालू झाला बघा. बेटा तुला मना केलं ना सारखं सारखं जवळ यायला, इथे तिथे फिरायला, ऐकत का नाहीये तू? टाइम फॉर लंच फ्रेंड्स, भाजी आणि चपाती. आणि बुग्गू पण चपाती खाते.
हे घे लवकर ये.
आता जस्ट गुड्डीने एक न्यूज बघितली, ज्या मॉलच्या इथं आपण गेलो परवा पण, आणि इथे आल्यावरती ऑलमोस्ट जातोच आपण मिलेनियम मॉलच्या इथं, त्याच्या गेटवरती काल फायरिंग झाली, म्हणजे एकाने गोळी चालवली गेटवरती.
खाते पहिले.
जेवली ना?
हा.
आता काय होतं?
पण थोडस वीक झालाय रे.
मामी अशी केअर घेतात ना, एकदम इंटेन्सवाली, सारखं सारखं गरम पाणी, डाळ भात, फिक्की डाळ, भाजी चपाती, नेक्स्ट लेवल केअर घेतात ते बरं का. आणि त्याच्यामुळेच मी तर लवकर लवकर बरा झालो 1-2 दिवसात. पूजाचं थोडंसं वीकनेस आणि हड्ड्या वगैरे दुखतात ते हातपायाचं, त्यामुळे होपसो ती पण लवकर होईल क्युअर. होईल का बरं का? जायचं दवाखान्यात?
नको, ते गोळी खाल्लं त्याने घाम आला ना, बरं वाटतं.
आपण बघायला निघालोय बाहेर फ्रेंड्स जॅकेट माझ्यासाठी आणि पूजासाठी. तर गुड्डीच्याच आतमध्ये गेली आहे बघायला, भेटलं वाटतं. चप्पल काढायला विसरली ना. हा कॅपवाला नाही का? कॅपवाला नाही आहे.
हे विदाउट कॅपचं आहे. कॅपवाला द्यायचं का?
हा कॅपवाला बघा ना, असं
म्हणजे हुडी टाईप पाहिजे का?
हुडी टाईपचा.
येईल मला आरामात.
तर आलोय दुसऱ्या स्टोअरमध्ये फ्रेंड्स, कारण की पहिल्यामध्ये काही त्यांच्याकडे कलेक्शन नव्हता, खास करून थंडीचा नव्हता. जितक्या स्पीडने आत गेलो होतो तितक्या स्पीडने बाहेर आलं, कारण की त्यांच्याकडे फक्त स्पोर्ट्स कलेक्शन आहे. ऑफकोर्स स्पोर्ट्सचा स्टोअर आहे तर स्पोर्ट्सच कलेक्शन असेल. पण असं वाटलेलं की इथं भेटू शकेल करून. आता तिकडंच भेटेल मला वाटतं.
मी चालवते, तू सर.
नको नको, बस बस बस.
अरे नाही बाबू.
तर आपण एकदम मोठ्या होपकडे आलो फ्रेंड्स, ते म्हणजे झुडिओ, कारण की इथे चान्सेस आहेत भेटण्याचे. फ्रेंड्स ब्लॅक शर्ट बघा ना किती अट्रॅक्टिव्ह दिसतोय, जस्ट 799, खरंच फार अट्रॅक्टिव्ह दिसतोय. विचारलं तू विंटर कलेक्शनचं आहेच नाही का? जिथे होप होती तिथे पण नाही भेटलं. इथे लागलाय फ्रेंड्स रविवारचा बाजार. फायनली भेटले फ्रेंड्स एक शॉप. आता शॉप नाही म्हणजे टेंट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भेटेल. पावसाळ्याचं जॅकेट आहे यांच्याकडे, थंडीचं जॅकेट नाही आहे. आता ॲपल घेऊया, डाळिंब घेऊया आणि ड्रॅगन फ्रूट पण घेऊया. ॲपल कैसा भैया?
200 आणि हे 180.
आधा किलो वो दे दो ना. आधा किलो 200 वाला.
आधा किलो.
हाँ आधा किलो.
कैसे? ये 200. और इससे महंगा?
1 किलो तो
180 का लगाओ।
180 का भैया, ये 180 दूसरा वहाँ
कितने आपण एक अर्धा बोललेलो ना?
हाँ, आधा दिया ना?
नहीं, 1 किलो।
नहीं, आधा किलो
ठीक है, रहने दो, रहने दो।
खराब नहीं होगा, खराब होगा तो लिया के दे देना।
और ये ड्रैगन फ्रूट कैसा?
बेगमपुर 220 नुबा।
कैसा बताओ ना ड्रैगन फ्रूट।
बेगमपुर बोले नहीं, 220 आएगा।
पोमोग्रेनेट, अनार।
अनार 200 है।
अनार आधा किलो दे दो।
आधा किलो।
किसी और का पैक किया हुआ नहीं है ना भैया?
नहीं, अभी एक आदमी लिया था, उनको पसंद नहीं आया तो छोड़ कर चला गया। आधा किलो अनार बा।
कीवी, कीवी
ये भी 150 आएगा।
एक दे दो, एक दे दो। अच्छा, वो डब्बा फिक्स है क्या उसका?
हाँ।
कच्चा वगैरह नहीं है ना ये?
नहीं।
ऐसा कुछ नहीं? नहीं, रहने दो।
नहीं, खोल कर आपको लोग दिखला देते हैं।
अरे मैं तो बात पर ही विश्वास करते हैं भैया, रहने दो।
बात करते देखिए।
नहीं नहीं, रहने दो। नहीं, मेरे को कुछ आयडिया नहीं इसका, इसके लिए आपको पूछ कर ही ले रहा हूँ।
ठीक है, तो भी खोल के दिखलाना भी जरूरी है।
नहीं, ठीक है, ठीक है
ये मैडम।
भैया, हो गया। हे हमेशा होता असं. आपण तुम्ही सुरुवातीला पण बघितलं असेल आणि बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलं असेल फ्रेंड्स, स्टार्टिंगला कोण नसतं बरं का दुकानमध्ये. आपण गेल्यावरती, आपण गेलो की दुकान इतकं खचाखच भरायला लागतं ना.
भरायला लागतात ना, आणि ते नेहमी होतं.
हां, नेहमीच होतं. आता कुठे पण, आता यांच्या दुकानामध्ये मगापासून कोणी नव्हतं, हे दोघं आरामात बसून साफसफाई करत होते. आणि मग त्याच्यामुळं होतं काय, दुकानदार आपल्याला डिले करवतात, थांबवतात थांबवतात. तर आलोय आपण ही वाली गोळी घ्यायला परत. आणि बरं वाटलं होतं रात्री पूजाला पण मला पण. ओके, चार्ज.
बंदा.
ते बाहेरचं टेट्रा पॅक नको ना, काहीच नको. इलेक्ट्रल नाही.
घरच्या पाणीमध्ये पाकिट मिक्स करून.
घरच्या पाण्यामध्ये ते मिक्स करू आणि पिऊ आणि हेल्दी राहू बाबा ना. एक और द्या, एक अजून एक द्या, अजून एक द्या, अजून एक द्या. आपल्या बाहेर निघायचा मेन मोटो जो होता, जॅकेट घ्यायचं होतं. आणि मग येता येता मी विचार केला चष्मा पण घेतो, डोळे असे थोडेसे रेड दिसतात ते म्हणून. बट हे काही सक्सेसफुल नाही झालं. सक्सेसफुल फक्त फ्रुट्स घ्यायचं झालं आणि हे काय गोळ्या आणि इलेक्ट्रॉल होतं ते घ्यायचं झालं. अरे बेटा, घाबरवलंच पाहिजे असं कुठं कोणी सांगितलंय का? जबरदस्तीचा घाबरवते. मम्मा काय करते? मम्माला ठीक आहे आता? फोनवर बोलते. चला आपण मम्माला विचारूया. चला, नको तू बस इथं, मम्माकडे नको येऊ. काय मग?
किती हवा खाऊन आला? हवा खाऊन तुला अजून त्रास ना आता बघ, तुला तर काय नाही वाटणार, रात्रीभर ताप धरलेला असेल.
नको ना तसं सगळं बोलू.
तुझ्या 2 दिवसाच्या गोष्टी सांगते मी हर्ष.
झालं आता, शरीराने ते एजंट पैदा केले जे याला डिफीट करतील.
चल जर बाहेर बस, फ्रुट्स आणलेत.
मी बाहेरच बसली होती, मी आता आतमध्ये आले.
एका दुकानात गेलो, त्यांच्याकडे जाड कपड्याची हुडी नाही, दुसऱ्यांकडे जाड आहे पण ते कलर मिसमॅच होतोय, मग त्यामुळे घेतलीच नाही. तुला चालेल का विदाऊट जाड कपड्याची?
मला नकोच आहे हुडी मुळात. मला काय गरज आहे हुडीची? माझं स्वेटर आहे, माझं स्वेटर आहे, मी स्वेटरच वापरते माझं.
थंडी लागते ना माझ्याकडे नाही,
हा, मग तू घ्यायची होतीस, मला कशाला विचारतो? तेच घ्यायला गेलेलास ना तू.
पण घेतली का?
तिकडे मुंबईला ब्लू कलरची एवढी ती पडली आहे, ती येताना घ्यायची होतीस.
जाऊ दे, बरंच झालं नाही घेतली, नाही तर मी अजून फायरिंग केली असती. कॉलिंगवाला फोन घेऊन ये जा, आतमध्ये ठेवलाय. कुठे आहे फोन? त्याच्या खाली नाही बेटा, बेडवरतीच ठेवलाय मी. जा बघून ये जा, मी बेडवरती ठेवलाय कॉलिंगवाला फोन, तो घेऊन ये. फोन नाही भेटला? चल मी तुला दाखवतो कुठे आहे फोन. इकडे. हे काय आहे? हे काय आहे? फोन घ्या. हे बघ इथं याच्या आतमध्ये उशीच्या खाली. चल, बोलून झालं? ठीक आहे, द्या फोन आता इकडे. बेटी फोन दे. अरे नो, काय इकडे दे रे फोन. नको बेटा, तुला बस झालं तेवढं, 2 मिनिटं बोलली बस झालं ना. काय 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 झालं दाखव. त्याला ओरडते, बोक्याला ओरडते, तरी मी बोललो ही का असं करायला लागली. बरोबर तुला समजतं अंतर. कोरियन फिल्म्स आहे ना फ्रेंड्स, अँगल, सिनेमॅटोग्राफी, परत कोणताही सिरियस सीन चालू होण्याच्या अगोदर एक शांतता. तुम्ही पण जर बघत असाल कोरियन फिल्म्स, तुम्हाला माहिती आहे एकदम आहे ना, एकदम बेस्ट स्टोरी टेलिंग वाटतं. मी बरोबर बोललो ना? फॉर एक्झाम्पल फ्रेंड्स, आता हा वाला सीन बघा का, हे बघा किती सायलेन्स आहे.
कुछ ज्यादा नहीं है, बस छोटा सा तोहफा।
सायलेन्समध्ये राहून दोघांचं पहिला दाखवतील एक्सप्रेशन किंवा त्यांचं जे काय त्यांना जाणवतंय त्या टायमाला, आणि मग नंतरला त्यांचं बोलणं चालू करवतात.
और हाँ।
आता जे आपण काही फ्रुट्स आणले त्याचा आपण बनवणार आहे आता Fruit Salad. काय तू हेल्प करणार आहे मला? किवी, डाळिंब आणि ॲपल. ओके, किवी. काय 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 <laughs> कुठे?
बरं ठीक आहे, आता सरका बेटा सरका, मला पटपट करून घेऊ द्या. आपण सॅलड बनवतो ना, तू पहिला संपवायला लागली तर कसं होणार? फ्रुट्स आता कापून झालेत फ्रेंड्स आणि सोलून पण झाले. एवढंच की ड्रॅगन फ्रूट आपण नंतर कापू. पहिला हे सगळं मिक्सअप करून घेऊ, हे सेपरेटली खाऊ. बुगुडीने तुम्ही बघू शकता की फ्लोअरवरती टाकून पूर्ण कमी करून टाकले ते. तर फ्रेंड्स असं काय आपलं Fruit Salad मी बनवलं आहे आणि तोटका मोटकाच आहे, बट थोडं तरी अट्रॅक्टिव्ह आहे दिसायला आणि हेल्दी पण आहे ऑफकोर्स. कसं आहे दिसायला? कसं आहे? कसं आहे बेटी? आता ते टेस्टी तर फ्रूट सारखंच असणार. दिसायला कसं आहे?
छान आहे.
दुसरं पण खा, किवी किंवा डाळिंब.
किवी नाही खात मी.
झालं, बुगुडीनी थोडं ह्याच्यामध्ये हालचाल केली, सगळं डिस्टर्ब झालं. सोनटा कसं दिसतंय?
छान दिसतोय.
टेस्ट करा.
म्हणजे तू नुसती फळं कापून ठेवली, त्याला काय टेस्ट येणार आहे रे?
<laughs> तेच पण दिसायला कसं आहे?
छान आहे.
सिंपल हा.
गुड्डी कसं आहे?
मला टेस्ट करू दे ना,
सजावट का?
हां,
मस्त.
मला टेस्ट करू दे.
आणि टेस्ट?
अरे काय टेस्ट असणार आहे त्याची?
आणि टेस्ट?
टेस्ट.
अरे सगळे ॲपलच खायला लागलेत.
मला किवी माहितच नाही कसा लागतो. थांब.
म्हणजे खा की एकदम.
ऍपल गोड आहे ना. Thank you.
सुप्रियाताई कसं दिसतंय? सजावट कशी आहे? किवी ट्राय कर.
किवी माझं फेवरेट आहे, पण तू याच्या वरचं काय नाही काढलं?
हा.
तसंच चालतं, खाल्लं ना खाल्लं तरी. आता काय माहिती, मला एवढं माहित नाही कसं आहे दिसायला. आता तर सगळं गेले अर्ध सगळी काढून बिडून सगळ्यांनी. आई कसं दिसतंय?
हा, छान आहे.
तर फ्रेंड्स, आई म्हणजे मामींच्या मम्मी. ते किवी एक ट्राय कर. अरे एक ट्राय कर बघ, कर ना. हा अर्ध काय बघ, बघ अर्ध वाला बघ, छोटं वाला ते का. त्यांनी कसं बरं होणार बरं?
ह्याच्यावर चाट मसाला.
नाही नको, चाटपाट मसाला आता काहीच नको, बस झालं. आपण ट्राय करू आता फ्रेंड्स, आपणच किवी स्टार्ट करू खायला.
इथून इकडं असा बिजलीचा करंट गेल्यासारखा झाला, असा आंबट होता, पण टेस्टी आहे. आता खाऊ थोडेसे डाळिंब. ॲपल जी टेस्ट नव्हती ना दुपारपासून तोंडाला, थोडीशी आली आहे. कोणीही हे बघतंय लहान खास करून, तर प्लीज या गोष्टीतून तुम्ही देखील एक्झाम्पल घ्या की आम्ही बाहेरचं खाल्लं, बरोबर, अनहेल्दी राहिलं, तब्येत खराब झाली. ओके, but आता फ्रूट्स खातो तर
Fruit salad
खाल्ला ना,
बघा कसं कसं बेटर होत चाललंय, बरोबर.
छान प्लेटिंग केली आहे त्याने.
तर प्लीज अवॉइड, कारण की खाल्ल्याने हे खूप मोठे एक्झाम्पल आहे की त्यांनी कशी तब्येत होते.
त्याला बक्षीस भेटलं असतं शाळेमध्ये.
ओके, तर have healthy foods and stay healthy. Okay.
लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वयं कोरडे पाषाण.
हां, नाही आता लाईव्ह एक्झाम्पल शेअर करतोय मी.
हो, पण बाबू आता ना ORS पण घेतला होता टेट्रा पॅकचा. बोलतो नको, पाहिजेच ना आपल्याला ते टेट्रा पॅक वगैरे काय.
नको, ड्रॅगन फ्रूट एक बाकी राहिलं मधून मधोमध.
मध्ये मध्ये
ते एकदम सॉफ्ट असं काही मलाईसारखं आपल्याला भेटलंय ड्रॅगन फ्रूट. तर हे काय आपल्या आता ड्रॅगन फ्रुट्स पण रेडी आहेत फ्रेंड्स. खा ना एक तरी खा, ट्राय तरी कर. आपल्याकडे एक असा प्लेअर आहे जो एकदम वाईल्ड प्लेअर आहे आपल्याकडे. ठीक आहे, बघ पूजा, तुझं बघून बघ, नाटक कर फक्त खायचं. बघ,
नो कसली
खा ना बेटा, तू
का नाही बदल. मी भरव तुला, ये भरव,
ट्राय तरी कर.
ये मी भरवते तुला.
तर हे काय थोडेसे फ्रुट्स आपण घेऊन ठेवलेत फ्रेंड्स.
पण त्यांनी चुकीचं कापलंय
काय चुकीचं कापलंय?
ड्रॅगन फ्रूट.
मग कसं कापायचं?
त्याचे छिलके आहेत ना, ते फक्त खेचून काढायचे आणि मग त्याचे स्लाइस करायचे.
हां हां,
मग ते पिंकिश पिंकिश राहतो त्याचा. ते आता सगळं आंब्यासारखं काढलं ना बाजूचं कापून, ते फक्त ते दिलेत ना असे असे पत्ते, तसे ओढून काढायचे.
हे झालं आता.
मग त्याचा तो पिंक पार्ट असतो ना, तो पण खायचा.
नाही, नव्हतं माहीत. तर फ्रेंड्स आपण थोडेसे फ्रूट आपल्याकडे ठेवलेत, बाकीचे आपण सुप्रिया ताईला दिले because she is in main need to recover, right.
काव्या मला बोला ना please. bye.
तर सुप्रिया ताई will enjoy it. आपण इथं बाहेर बसलो असल्या थोडंसं एन्जॉय करू.
भाऊ मला आता हे खाताना पण ओरडतोय.
हॅलो बुजी, खा ना लवकर. का? अरे हे दुसरं आहे, हे बघ काय, बघ तरी काय
पोमोग्रेनेट आहे, त्याला टेस्ट लागले सगळे,
काय
ड्रॅगन फ्रूटची टेस्ट लागली.
असा होता फ्रेंड्स आजचा काही दिवस जो तुम्ही बघितला. आपण एकतर ऑलरेडी कालपेक्षा रिकवर झालोय, बरे झालोय. संध्याकाळी जॅकेट शोधायला गेलो बट नाहीच भेटला. काय आणि त्यानंतरला प्लस संध्याकाळी आपण फ्रूट्स आणले, Fruit Salad बनवला आणि अट्रॅक्टिव्ह होता दिसायला थोडं तरी, अशी आशा करतो.
ए कचरा आहे.
बाकी तुम्ही गलतफहमी दूर करालच कमेंटमध्ये जर बरोबर नसेल तर. ओके, हे इलेक्ट्रल आता थोड्या वेळात पूजा पिऊन घेईल जेवण झाल्यावर. हां, आता काय व्हायला लागलं तुला?
अरे तोंडाला चव आणि अंग लय दुखतं, हे शिरा लय दुखतं पायातलं. आता इंजेक्शन घेण्याची अजिबात ताकद नाहीये, तिथे होल होईल आता ते 3 वेळा एकाच जागेवर इंजेक्शन घेऊ.
हाय, ठीक आहे, चालेल. तर फ्रेंड्स, इतका वेळ दिला फ्रेंड्स आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Okay, thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye.
बघू फ्रेंड्सला टाटा करा. इथे इथे फ्रेंड्स इकडे. हां, bye bye friends, bye bye. हा फ्रेंड्स, कमेंट्स पण दिसले ते की आजारी या तर व्हिडिओ राहू द्या, एखाद दोन दिवस नाही आलो ठीक आहे. बट आता कसं झालं ना फ्रेंड्स, माझं पॅशन, माझी आवड, माझी जिद्द आणि ह्याला मी माझं काम पण मानलं आहे. त्यामुळे काहीही झालं ना, कितीही क्रिटिकल सिच्युएशन असली माझी, तरीही मी ह्याला कोणत्याही रिझनमुळे स्किप करू शकत नाही. ह्याच्या अगोदर पण फूड पॉयझनच झालेलं ना गुड्डी ह्याच्या पहिला. सो स्विमिंग पूलवरून आलेलो तिथून रिसॉर्टवरून, तेव्हा तर ह्याच्यापेक्षा बेकार सिच्युएशन होती, तरीही व्लॉगचा गॅप घेतला नाही.
पडणार हं, तू तशी पडणार आहे.
तर हे माझं डेडिकेशन टाईप आहे फ्रेंड्स. तर मी ह्याला स्किप करणं म्हणजे मग मी स्वतःच्याच गोष्टीवरती कमी पडण्यासारखं आहे. ओके, तर प्रयत्न असेल फ्रेंड्स, भले कमी का होईना, आजारी असलो किंवा काही रिझन असेल तरी थोडक्यात आपला व्लॉग शेअर होत राहील. ओके, त्यात तुम्ही देखील इतका सपोर्ट दाखवताय friends. Of course that is all for, म्हणजे काळजीपूर्वकच करताय तुम्ही, त्यासाठी मनापासून धन्यवाद. ओके, हा पूजा,
ॲक्च्युली माझी बोलण्याची अजिबात ताकद नाही.
लवकर आता रिकवर होईल, आपण करूच त्यासाठी प्रयत्न. Thank you so much for watching friends. Have a great and healthy day friends. Take care, bye bye. भेटू उद्या. बाय बोल. अच्छा, तर तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? जेवायला बसलोय फ्रेंड्स आपण रात्रीचा, आणि त्यासोबत बाहेर पाऊस पण पडतोय, दुपारी पण पडला, म्हणजे आता होत आहे वर खाली क्लायमेटचा. तर please you all to take care. Okay, zoom केल्यावरती लाईटमधून दिसतोय पाऊस तेव्हा.